वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just two and two, twenty-two.
Presenting Whirlpool refrigerators with six Sense technology, which converts the freezer into a fridge in just twenty-two minutes.
मुझसे तेज कौन?
ऑलिम्पिक वीर नेमबाज SWAPNIL KUSALE याचे कोल्हापुरात भव्य मिरवणुकीने स्वागत. कोल्हापूरचे सुपुत्र ऑलिम्पिक वीर SWAPNIL KUSALE याच्या स्वागतासाठी संपूर्ण कोल्हापूर नगरी सज्ज झाली असून ढोल ताशा लेझिमच्या गजरात स्वप्नीलचे स्वागत करण्यात आले. स्वप्नीलच्या या दैदिप्यमान यशाने कोल्हापूरकर अगदी भारावून गेले आहेत. त्याच्या स्वागतासाठी अभिनंदनाचे फलक चौका चौकात लावले असून स्वप्नीलच्या या यशामध्ये कोल्हापूरकरांनी सहभाग नोंदवत असंख्य जनसंख्येच्या उपस्थितीमध्ये स्वप्नीलची मिरवणूक आज कावळा नाका येथील ताराराणी पुतळ्यापासून निघाली. या मिरवणुकीच्या दरम्यान स्वप्नीलवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. पॅरिसमध्ये झालेल्या ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये कांस्य पदक प्राप्त झाल्यानंतर SWAPNIL KUSALE पहिल्यांदाच जिल्ह्यात आल्याने जिल्ह्यामध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे.